मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, गवताच्या बिया विकून 10 लाख रुपयांची कमाई कोणी करू शकतं का? तर तुम्ही म्हणणार गवताच्या बिया विकून 10 लाख रुपये ही जरा फारच झालं, असं काय वेगळं घडलेलं आहे? तर मी आता तुम्हाला याची पार्श्वभूमी सांगतो. आता चंद्रपूर इथलं जे आपलं वन आहे, ज्याला फॉरेस्ट आपण म्हणतो, ते वरोरा वनक्षेत्र कार्यालयाने मागील वर्षी त्यांचं जे मुरडा उपवन क्षेत्र आहे तिथे गवताच्या ज्या बिया असतात त्याचं संकलन केंद्र म्हणजे गोळा करायचं एक केंद्र सुरू केलं. आता जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रजातीच्या गवताची लागवड करण्यात आली होती आणि ह्या गवताच्या बियांना अनेक राज्यातून मोठी मागणी असते. आणि या गवताचा फायदा काय असतो, तर हे गवत जे प्राणी आहेत जे गवत खाणारे, म्हणजे विशेषतः हरिण असेल, चिंकारा असेल, नीलगाय असेल, इतर जे प्राणी आहेत जे मांसाहारी नाहीत, त्या सगळ्यांना हे गवत खाण्यासाठी एक चांगलं खाद्य असतं. आणि दुसरं महत्त्वाचं की प्राण्यांना जंगलातच त्यांचं खाद्य मिळालं तर ते लोकवस्तीत येत नाही, हा त्याचा मोठा फायदा असतो. आता वरोरा वन परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत जे सुरक्षा केंद्र आहे त्या केंद्राने पण या कामी मदत केली. म्हणजे स्थानिक शेतकरी असतील त्यांना गवत कापू दिलं, त्यांनी कापलेलं गवत आहे ते गवत ते घरी घेऊन जातात आणि त्या गवतातून त्या बिया शोधायचं काम करतात. त्यामुळे हे कष्टाचं काम असतं. त्यामुळे त्या केंद्राने स्थानिक लोकांना सुरक्षितपणे गवत काढायची संधी उपलब्ध करून दिली आणि लोकांना एक वेगळं पूरक असं साधन निर्माण झालं दोन पैसे कमवायचं. कारण शेतीचा हंगाम संपल्यानंतर शेतकरी असतील, शेतमजूर असतील, यांच्या हाताला काही काम नसतात. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात मोहाची फुले गोळा करणे, त्याच्यानंतर तेंदूपत्ता गोळा करायचा जो बिडीसाठी कामाला येतो, पुड्या बांधायला कामाला येतो, त्याच्या विक्रीतून दोन चार पैसे मजुरांच्या हाताला लागतात. आता मुरडा वनक्षेत्रात जेव्हा बी संकलन केंद्र सुरू झालं, विक्री केंद्र सुरू झालं, तर नागरिक गवत गोळा करायला जायला लागले, गवत घरी आणू लागले, गवताच्या बिया काढू लागले, त्या बिया किलो किलोने केंद्रात विकू लागले. आणि ते जे गवत आहे बिया काढून उरलेलं ते वाळल्यावर जनावरांना कामाला येतं, ओलं असलं तरी कामाला येतं. त्यामुळे शेतमजुरांचे दुहेरी लाभ झाले. शेतमजूर शेतकऱ्यांचे गवताच्या बिया विकून पैसा मिळायला लागला आणि जनावरांना अनायासे गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, बैल असेल, यांना हे गवत उपलब्ध झालं खाण्यासाठी, म्हणजे हे दुहेरी फायदा झाला. आता ह्या वरोरा जे वनपरिक्षेत्राअंतर्गत मुरडा उपवन क्षेत्र आहे तिथं जंगलातून लहू, मार्वेल, धामण, रानमेथी, मदन अंजन यासह 32 प्रजातीचं गवत गोळा करण्यात येतं. या गवतामधून 248 किलो वजनाच्या बिया गोळा करण्यात आल्या होत्या. आता भारतात इतर ठिकाणी सुद्धा अभयारण्य आहे, वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रामध्ये सुद्धा ह्या बियांचा उपयोग करण्यात येतो. आता उदाहरणार्थ सारिका टायगर रिझर्व्ह राजस्थान, काझीरंगा अभयारण्य आसाम, तामिळनाडू सत्यमंगलम अभयारण्य, पशुवैद्यकीय महाविद्यालय नागपूर आणि अकोला या ठिकाणांहून गवत बियांची मागणी आली होती आणि हे 248 किलो गवत बिया विकण्यात आला, त्यांना पुरवठा करण्यात आला. त्यातून वनविभागाला 10 लाख रुपये मिळाले. आता विचार करा, 10 लाख भागिले 248 म्हणजे हे गवत फक्त 248 म्हणजे हे बियाणं फक्त 248 किलोबद्दल मी बोलत नाही आहे. 10 लाख रुपयांचा एकूण महसूल मिळाला. म्हणजे एकूण किती बिया आपल्या शेतकऱ्यांनी गोळा केल्या असतील याचा आपण अंदाज लावू शकतो. आता ह्या गवत बिया गोळा करणे, गवत जनावरांना देणे याच्यातून जी एक यंत्रणा तयार झालेली आहे ती यंत्रणा वन विभागाला अनेक अर्थाने लाभपूर्ण ठरलेली आहे. गवत बिया गोळा करून शेतकऱ्यांना रोजगार मिळाला, दोन पैसे मिळाले. गवत बियांच्या विक्रीतून वन विभागाला लाभ झाला. इतर विभागामध्ये सुद्धा गवतांची वाढ होऊन तिथल्या स्थानिक प्रजातीला, म्हणजे जे मांसाहारी प्राणी नाहीत त्या सगळ्या शाकाहारी प्राण्यांना त्या गवताचा लाभ झाला. आणि ह्या सगळ्या वातावरणातून आपल्याला एक लक्षात आलं की आपण जर मनात आणलं तर निसर्ग, पर्यावरण आणि स्थानिक लोक यांची एक चांगली सांगड घालून सगळ्यांना लाभकारक होईल असं काम करू शकतो. त्यामुळे हा पहिला जो गवत बी प्रकल्प आणि संकलन केंद्र होतं त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि इतर राज्यातून सुद्धा या गवत बियांना मागणी आलेली आहे आणि गवत बिया संकलन केंद्र हे महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुद्धा राबविलं जाणार आहे. त्यामुळे चंद्रपूर येथील गवत बिया संकलन आणि विक्री केंद्राचं अनुकरण महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुद्धा होणार आहे. आता आपल्या अनवट वाट ह्या चॅनलवर आपण असे वेगळेच विषय घेत असतो आणि हा विषय गवत हा अत्यंत काय म्हणतात त्याला किरकोळ विषय आहे की गवतावर एखादा व्हिडिओ होऊ शकतो का? का नाही होऊ शकत? जे गवत आपल्या दूध दुभत्या जनावरांना खायला कामी येतं आहे. ज्या गवतामधून शोधल्या जाणाऱ्या बियांमुळं गवत इतर ठिकाणी उगवण्यास मदत होते आणि ही गवत वाढीची जी शाश्वत शृंखला आहे ती पर्यावरणाला, पशूंना आणि मानवालासुद्धा लाभदायक आहे. कारण पशूंना वेळेवर, जनावरांना वेळेवर चारा मिळाला तर दूध दुभतं वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि ह्या गवतातून बिया मिळाल्या आणि त्या संकलन केंद्रावर विकल्या तर शेतकऱ्यांना पूरक उत्पन्नाचं साधन तयार होईल. तर असं हे सगळं गणित आहे. तर या कार्याला आपण शुभेच्छा देऊया. वन विभागाने गवत बिया विकून 10 लाख रुपये नफा कमवला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया. आणि अशा पद्धतीने जे सामाजिक उपक्रम चालतात, विशेषतः चंद्रपूरसारख्या दुर्गम भागात, अभयारण्य क्षेत्रात, संरक्षित वनक्षेत्रात तिथली जनतेला लाभकारक ठरते असं काही चाललं आहे तर त्याला आपण नक्कीच शुभेच्छा द्यायला पाहिजे आणि त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी हा व्हिडिओ आवर्जून तयार केलेला आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकल्पाबद्दल काय वाटतं मला लिहा कमेंट बॉक्समध्ये, मला कळवा आणि मतमतांतरे व्यक्त करत राहा. ते करणं फार गरजेचं आहे. दुर्दैवाने तसं होत नाही. आपण फक्त व्हिडिओ ऐकतो, विसरून जातो. लाईक केला तर केला, शेअर केला तर केला, सबस्क्राईब केला तर केला, नाहीतर काय आला गेला दिवस सारखा आहे. आणि हजारो असे विषय आपल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर येऊन आदळत असतात की जे अशा माझ्या विषयांपेक्षा जास्त आकर्षक, जास्त मनोरंजन करणारे, जास्त दिलखेचक आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं मन रमेल असं काही चकचकीत, बटबटीत, रंगीबेरंगी असतं. तसं माझ्याकडे काही नाही. माझ्याकडे उपयोगी असंच समाजाला सांगण्यासारखं काय असेल तेच मी घेऊन येतो. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुम्ही तुमचे कॉमेंट्स मला लिहून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.